एका गावात म्हातारे आईवडील राहायचे, ज्यांना एक सुंदर मुलगा झाला जो डोळ्यांनी आंधळा नव्हता. एकदा त्या लहान मुलाची आई किचनमध्ये चपात्या बनवत होती आणि मांजरीने येऊन त्यांच्या चपात्या खाऊन टाकल्या आणि ते आंधळे असल्यामुळे त्यांना ही गोष्ट समजली नाही आणि मग त्यांना खायला काही नव्हतंच. त्या मांजरीला रोजच ही सवय लागली होती, ती रोज येऊन चपात्या खाऊन टाकायची आणि दोघंही पती पत्नी आंधळे असल्यामुळे त्यांना पुन्हा स्वयंपाक करायचा, पुन्हा खायचं, यापेक्षा ते तसेच झोपी जायचे. मग त्यांनी एके दिवशी ठरवलं की आज आपण मांजरीवर लक्ष ठेवायचं, काहीही करून मांजरीला घरामध्ये येऊ द्यायचं नाही. आणि मग त्या दिवसापासून जेव्हाही ती पत्नी चपाती बनवायची, तिचा पती दरवाजावर उभा राहून हातामध्ये एक झाडू घेऊन असा सतत मारत असायचा. ज्यावेळी त्यांचा मुलगा मोठा झाला आणि त्याचं लग्न झालं, त्याची पत्नी किचनमध्ये स्वयंपाक बनवत होती आणि जेव्हाही त्याची पत्नी किचनमध्ये स्वयंपाक बनवायला घ्यायची, तो सुद्धा एक झाडू घ्यायचा आणि दरवाजावर मारत बसायचा. पत्नीला काही कळायचं नाही की हे असं काय करताय. पत्नीने विचारलं की तुम्ही हे असं का करता? जेव्हाही मी स्वयंपाक बनवते तुम्ही झाडू घेऊन दरवाजावर का असे मारत असता? त्यावेळी तो पती म्हणाला की अगं, मी ज्यावेळी लहान होतो ना त्यावेळी माझी आई स्वयंपाक करायची तर माझे वडीलही असंच करायचे. ही आमच्या घराची एक परंपरा आहे आणि ती परंपरा आपण पाळलीच पाहिजे, म्हणून मी असं करतो. आपली मुलंसुद्धा असं करतील. मित्रांनो, या गोष्टीमधून आपल्याला काय समजतं? आई वडील तर आंधळे होते आणि म्हणून ते असं करायचे, पण या मुलाला तर सगळं दिसत होतं, तरीसुद्धा हा असं करायचा. मित्रांनो, कुठेतरी बघायला गेलं तर आपल्या समाजाचीही आजकाल अशीच परिस्थिती झाली आहे ना. आधीची परिस्थिती वेगळी होती, आधीच्या सिच्युएशन्स वेगळ्या होत्या, आधीच्या लोकांचे विचार वेगळे होते आणि त्यांनी त्यांच्यानुसार ते नियम बनवले होते जे तेव्हा खरोखर बरोबर होते. पण आता आपण बऱ्याचदा असे काही नियम धरून बसलोय ज्यांमध्ये काही तथ्य नाही आहे आणि आपल्याला त्यांच्याबद्दल काही माहितीसुद्धा नाही आहे, तरी आपण त्या गोष्टी फॉलो करतो. मला सांगा, तुम्ही खरोखर काहीतरी करण्याआधी लॉजिकली विचार करता का? बरेच जण काहीही नियम पाळत बसतात, काहीही प्रथा फॉलो करतात ज्यांच्यामध्ये खरंच काही तथ्य नसतं आणि त्यांना कोणी रोखलं, अडवलं, काही विचारलं तर त्यांना राग येतो की तुम्हाला काय माहिती, ही आमची परंपरा आहे, तुम्हाला काय कळतं. जे विचारतात, प्रश्न करतात, अडवतात त्यांना चुकीचं ठरवलं जातं, त्यांना चुकीचं म्हटलं जातं, त्यांना काहीही बोललं जातं. पण खरोखर या गोष्टींमध्ये काही लॉजिक आहे का याचा विचार करा आणि मगच ती गोष्ट फॉलो करा. परंपरांचं पालन करा, पण आधी त्यांना समजून घ्या, त्यांच्याबद्दल पुरेपूर माहिती घ्या. आधीचे लोक करत आलेत म्हणून आम्ही करत आलोय असं करू नका. काहीतरी फालतू गोष्टी करून तुमचा वेळ वाया घालवत बसू नका. असा विचार कराल तरच या समाजात परिवर्तन घडू शकेल.